अहमदाबादहून लंडनला जाणाऱ्या एअर इंडियाचं विमान गुजरातच्या मेघानीनगर जवळ रहिवासी भागात कोसळून मोठा अपघात. अपघाताचं कारण अद्याप अस्पष्ट. विमानातल्या दोनशे बेचाळीस प्रवाशांपैकी एक प्रवासी सुखरूप. मृतांचा नेमका आकडा अद्याप जाहीर नाही. प्रवाशांमध्ये एकशे एकोणसत्तर भारतीयांसह एकसष्ट परदेशी प्रवाशांचा समावेश. गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचा या अपघातात मृत्यू झाल्याची केंद्रीय मंत्री सी आर पाटील यांनी दिली माहिती. मदत आणि बचाव कार्य अद्याप सुरू. एनडीआरएफच्या पथकांसह अग्निशमन दल आणि इतर बचाव यंत्रणा कार्यरत. निवासी इमारतीतल्या पन्नास जखमींवर उपचार सुरू. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधानांनी दुर्घटनेबद्दल व्यक्त केलं दुःख. बचाव कार्य वेगानं करण्याचे पंतप्रधानांचे निर्देश. गृहमंत्री अमित शहा यांनी घटनास्थळाचा दौरा करत घेतली आढावा बैठक. या दुर्घटनेची सखोल चौकशी करून कोणीही दोषी आढळल्यास त्याला सोडलं जाणार नाही. नागरी विमान वाहतूक मंत्री राममोहन नायडू यांची माहिती. विमान दुर्घटनेबद्दल देश विदेशातून शोक व्यक्त. या दुःखद प्रसंगी भारतासोबत उभं असल्याची विविध राष्ट्रांनी व्यक्त केली भावना. अपघातात मृत्युमुखी पडलेल्यांच्या कुटुंबियांना टाटा समूहाकडून प्रत्येकी एक कोटी रुपयांची मदत जाहीर. जखमींचा खर्चही टाटा समूह करणार. कृषी शास्त्रज्ञ यापुढे शेतकऱ्यांसोबत मिळून शेती समृद्ध करतील. विकसित भारत कृषी संकल्प अभियानाच्या समारोप प्रसंगी केंद्रीय कृषी मंत्र्यांनी व्यक्त केला विश्वास. आणि राज्यात पश्चिम महाराष्ट्रासह अनेक जिल्ह्यात सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस. विदर्भाला ऑरेंज, कोकणला रेड आणि ऑरेंज अलर्ट. नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी.